साहेब यांना मी विनंती करतोय की आजच्या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक करण्यासाठी आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं. सन्माननीय शिवप्रसाद तेली साहेब, चंदगड विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्ष, सन्माननीय शिवप्रसाद तेली साहेब यांना मी विनंती करतोय की आपण लवकरात लवकर या ठिकाणी आपल्या आजच्या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविकासाठी या ठिकाणी यायचं आहे. शिवस्वराज्याच्या
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज आपल्या चंदगड मतदारसंघामध्ये शिवस्वराज्य यात्रा आणि या यात्रेसाठी इथं उपस्थित माननीय आमचे नेते, आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या छत्रछायेखाली विरोधी पक्षाला धडकी भरवणारे शांत संयमी, अभ्यासू, निगर्वी, सर्वांना सोबत घेऊन जाणारे आणि आम्हा सर्वांचे येणाऱ्या 2024च्या विधानसभेमध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून सर्वांना हवे असणारे आपल्या पक्षाचे अध्यक्ष माननीय श्रीयुत जयंतराव पाटील साहेब इथं ह्या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे आणखीन एक नेते ज्यांच्याकडं पाहिलं तर निष्ठा कशी जोपासावी, स्वाभिमान कसा असावा, लढवय्ये नेतृत्व कसं असावं आणि देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये महाराष्ट्राचा बुलंद आवाज, उत्कृष्ट संसदपटू असे माननीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब इथं उपस्थित आहेत. मी सर्वांच्या वतीनं जयंत पाटील साहेब आणि कोल्हे साहेबांचं मी सहर्ष स्वागत करतो. त्याच पद्धतीनं या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व्ही. पाटील साहेब इथं उपस्थित आहेत. त्याच पद्धतीनं दुसरे आमचे शहर अध्यक्ष RK Pawar साहेब इथं उपस्थित आहेत. त्याच पद्धतीनं आमच्या अश्विनी मानेकाकी जिल्हा महिला अध्यक्ष आहेत. माननीय अनिल खाडे आपले कार्याध्यक्ष इथं उपस्थित आहेत.
श्री बाळासाहेब कुपेकर आमचे मार्गदर्शक, श्री उदयराव जोशी साहेब, त्याच पद्धतीनं माननीय बाजीराव खाडे करवीरून इथं उपस्थित आहेत आमच्या पक्षाचे, माननीय पद्मजा तिवले शहर उपाध्यक्ष, शहर अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा, त्याच पद्धतीनं संजय पाटील, सुनील पाटील, सुनील देसाई आणि विनय कदम हे सर्व मंडळी कोल्हापूर जिल्ह्यातून इथं प्रमुख म्हणून उपस्थित आहेत. श्रीकांत पाटील करवीरचे अध्यक्ष आहेत आपले, प्रशांत पाटील बावड्याहून आलेत. त्याच पद्धतीनं आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक आणि नेत्या नंदाताई कुपेकर बाबुळकर, त्याच पद्धतीनं आईसाहेब कुपेकर इथं उपस्थित आपल्या सर्वांचे युवक नेतृत्व अमर चव्हाण साहेब, त्याच पद्धतीनं रामराजे कुपेकर प्रदेश उपाध्यक्ष श्री जितेंद्र शिंदे, अमर चव्हाण नूलचे, शिवाजीराव सावंत चंदगडचे आपले अध्यक्ष इथं उपस्थित आहेत. माननीय भैरू खांडेकर चंदगडचे उपाध्यक्ष आहेत. अशोक पाटील कुर्णीचे चंदगडहून इथं उपस्थित आहेत आमचे माननीय प्रकाश पाटील माजी सरपंच सावंतवाडी, त्याच पद्धतीने ह्या गावाचे आमचे प्रमुख कार्तिक कोलेकर, गोविंद नांदवडेकर, रफिक अण्णा शेख, BY Patil सरोळीचे नारायण देसाई, ज्योतिबा टक्केकर, वैशाली पाटील या गडहिंग्लज तालुक्याच्या महिला अध्यक्ष आहेत. त्याच पद्धतीने रचनाताई होलम आजराचे आमच्या माजी सभापती राजू होलम साहेब, सौ मनीषा तेली माजी अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, त्याच पद्धतीनं रेश्मा कोरी चंदगड विधानसभा अध्यक्ष, सौ दीपा पाटील चंदगडच्या महिला अध्यक्ष आहेत, तानाजीराव शेंडगे, राकेश पाटील साहेब, नितीन पाटील, बसवराज नंदगावी, रवी घेज्जी, संतोष सारंग, श्री किरण शिंदे, मारुती पाटील आणि इरगोंडा पाटील ह्या सर्व मंडळी इथं सर्वांचं मी सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. आणि व्यासपीठावरती बरीच मंडळी आहेत. आमचे शिवाजीराव सावंत नाव चुकून राहिलं, गडहिंग्लजचे तालुका अध्यक्ष, ही यादी वाचायची असेल अंकुश, सर्वांचीच नावं, बरीचशी नावं आहे साहेब, नाव घ्यायला घेत फक्त आता मला 5 मिनिटाचा वेळ दिला आहे संयोजकांनी, त्यामुळे 5 मिनिटामध्ये नाही 20 मिनिटं आली तरी पण नाव
आपण आपले मनोगत व्यक्त करा.
धन्यवाद. देशाच्या राजकीय कुरुक्षेत्रावरील महानायक, तुमचा माझा स्वाभिमान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजमान ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नसून तो एक परिवार आहे आणि या परिवारातल्या प्रत्येक सदस्याचं ऐकलं पाहिजे, त्याच्याशी बोललं पाहिजे, हा विचार नुसता मांडला नाही तर तो पक्षामध्ये प्रत्यक्षात राबवला आणि उद्याच्या काळामध्ये सत्ता आल्यानंतर देखील या पक्षातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचं ऐकलं जाईल असं पक्षातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला ज्यांच्याबद्दल वाटतं असे तुमचे माझे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजमान आपल्या पक्षाचे तरुण तडफदार खासदार आदरणीय अमोलदादा कोल्हे, पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय VB Patil साहेब, RK Pawar साहेब, जिल्ह्याचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष रोहितदादा पाटील, आदरणीय आई साहेब, आदरणीय नंदाताई, अमरदादा चव्हाण, रामराजे कुपेकर साहेब आणि व्यासपीठावर विराजमान सर्वच मान्यवर. मित्रांनो, खरं तर सुरुवातीला तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन, कारण नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आदरणीय शाहू महाराजांना भरघोस अशा मतांनी निवडून दिलं आणि तर शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचारांचा वारसा सांगणारे कोल्हापूरकर या लढाईत छातीचा कोट करून सगळ्यात पुढे उभे असतील हे आपण सगळ्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दाखवून दिलं. त्याच्यामुळे सर्वप्रथम आपल्या सर्वांचं अभिनंदन. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक काही सोपी नव्हती. तुमचे माझे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना चारी बाजूनी घेरण्याचा कुटील डाव दिल्लीच्या दोन हुकुमशहांनी टाकला होता. दुर्दैव आहे, शोकांतिका आहे की आदरणीय पवार साहेबांनी ज्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ज्यांना कायम आपल्या उराशी ठेवलं, असेच आपल्यातले काही सरदार दिल्लीच्या त्या कुटील डावात सहभागी झाले. ही तुमची माझी शोकांतिका आहे. जे राज्यात झालं तेच या विधानसभेत झालं. या विधानसभेतले आमदार सुद्धा त्या दिल्लीच्या कुटील डावात सहभागी झाले आणि आदरणीय पवार साहेबांचं राजकीय अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न या सगळ्या लोकांनी केला. युद्ध काही सोपं नव्हतं, नवीन चिन्ह होतं, मोजके शिलेदार पवार साहेबांकडे शिल्लक राहिले होते, तुटपुंजी साधन सामुग्री होती, वय, आरोग्य असे असंख्य प्रश्न आदरणीय पवार साहेबांसमोर डोंगरासारखे उभे होते. मात्र आदरणीय पवार साहेब थांबले नाहीत, डगमगले नाहीत. हा महाराष्ट्र टिकला पाहिजे, हा महाराष्ट्र पुन्हा एकदा विकासाच्या वाटेवर गेला पाहिजे. माझ्या महाराष्ट्रातले उद्योगधंदे पळवून जर कोणी गुजरातला नेत असतील तर त्यांना थांबवलं पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थाने पवार साहेब तुमच्या माझ्यासाठी या महाराष्ट्रभर पायाला भिंगरी लावून फिरले. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सूक्ष्म असं नियोजन केलं आणि तुम्ही आम्ही सर्वांनी ताकदीने मिळून काम केलं आणि विरोधकांचा टप्प्यात आणून कार्यक्रम केला. आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, यांच्यामुळे आज अभिमानाने चार चौघामध्ये तुम्ही आम्ही छाती ठोकून सांगू शकतो, आमच्या तुतारीचा थाट, आमचे खासदार 8.
मात्र आता विरोधी पक्षाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. लोकसभेचा निकाल बघितल्यावर त्यांच्या लक्षात आलं की या महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस आपल्या भूलथापांना बळी पडणार नाही, आपल्या इव्हेंटबाजीला बळी पडणार नाही. आणि म्हणून नवीन नवीन घोषणा चालू झाल्यात. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी. मित्रांनो, 1,500-2,000 रुपये तुमच्या आणि माझ्या घरात देऊन आपलं मत विकत घेण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पक्ष करते. 1,500-2,000 रुपयात तुमचा माझा स्वाभिमान विकत घेण्याचा प्रयत्न विद्यमान सरकार करते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला भगिनी उपस्थित आहेत. आपल्या घरामध्ये 1,500-2,000 रुपये सरकारचे आल्यानंतर या सरकारला तुम्ही आवर्जून विचारा की दादा 1,500 रुपये तुम्ही आम्हाला दिलेत, पण दुसऱ्या बाजूला आमची लेकरं ज्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये शिक्षण घेत आहेत त्या राज्यातल्या 14,000 जिल्हा परिषदेच्या शाळा तुम्ही बंद करण्याचा निर्णय घेतलाय, तो कशासाठी? निवडणूक आहे म्हणून हा निर्णय लांबवला. मागच्या आठवड्यामध्ये ज्या शाळा बंद होणार आहेत त्या शाळा ज्या शाळा बंद होणार आहेत त्या शाळामध्ये कंत्राटी शिक्षक नेमण्याचा GR या राज्य सरकारने काढला. आपल्या घरातली मुलं ज्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये जातात त्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या मुलांना साधा गणवेश हे लोक देऊ शकले नाहीत. तुमच्या माझ्या घरातली मुलं इंजिनियर होऊन ज्या कंपनीमध्ये काम करणार होती त्या सगळ्या कंपन्या या लोकांनी गुजरातला नेल्या. तुमच्या माझ्या घरातली मुलं नीटची परीक्षा देऊन डॉक्टर होणार होती, राज्यातल्या केंद्रीय मंत्र्यांनी देशामध्ये नीटच्या परीक्षेमध्ये गोंधळ घेतला, घोटाळा केला आणि तुमच्या माझ्या घरातल्या मुलांना डॉक्टर होण्यापासून यांनी थांबवलं. तुमच्या माझ्या घरातल्या मुलांना PhDची स्कॉलरशिप मिळत होती, ती स्कॉलरशिप या सरकारने बंद केली. तुमच्या माझ्या घरातली मुलं सेटनेट होऊन ज्या कॉलेजमध्ये प्राध्यापक होणार होती या राज्यातल्या 90% प्राध्यापकांच्या जागा या सरकारने रिकाम्या ठेवल्या. मग आपल्या घरातील तरुण मुलांचं भविष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या भारतीय जनता पक्षाचं सरकार येणाऱ्या काळामध्ये या राज्यामधून हटवण्यासाठी आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार आपण आणण्याचा या ठिकाणी संकल्प करूयात. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय नंदाताई कुपेकर बाभुळकर आपणास मी विनंती करते, आपण आपलं मनोगत व्यक्त करावे.
नेसरी येथे आयोजित शिवस्वराज यात्रेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र गटाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, लोकसभेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, माझ्या आई श्रीमती संध्यादेवी कुपेकर, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष VB Patil साहेब, माझे काका बाळासाहेब कुपेकर, सर्व आदरणीय व्यासपीठ, मला माहिती आहे बराच वेळ झालाय, ऊन वाढलंय आणि खरोखर आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. सर्वप्रथम माझ्या माता भगिनींना या नवरात्रीच्या मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा देत आहे. आज एवढ्या सणाच्या दिवशी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित आहात. इथं उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या बंधूंनो, पत्रकार, छायाचित्रकार, बालमित्रांनो, आज विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर आलेल्या आहेत. आदरणीय पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब आहेत, सुप्रियाताई आहेत, अमोल कोल्हे साहेब आहेत, उभा महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. तुम्ही सर्वजण पेपरमध्ये वाचताय, टीव्हीवर बघा लागलाय की एक अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा महाविकास आघाडीला आणि त्याचबरोबर विशेषतः या शिवस्वराज यात्रेला मिळत आहे. गेले 2-3 वर्ष महाराष्ट्राची जनता अस्वस्थ आहे. गेली 3 वर्ष महाराष्ट्रात जे काय घडत आहे हे सगळं बघत असताना लोक विचार करतात आहे की आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी विकले जात आहेत, पक्ष फोडले जात आहेत, पक्षाचं नाव जात आहे, चिन्ह जाते आणि अशा परिस्थितीत भाजप सरकारने एक विरोधात असताना उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना फोडण्याचं काम केलं. त्यांचे 50 आमदार, 15 खासदार हे CBI असेल, ED असेल किंवा पैशाचा वापर असेल, हे सर्व करून या सर्व विविध प्रकारे हा पक्ष फोडण्याचं काम ह्या महाराष्ट्रात केलं. पक्ष फोडल्यानंतर त्यांची सत्ता या राज्यात आली, पण तेवढ्यानं त्यांचं समाधान झालं नाही. त्यांनी ठरवलं की बाबा आता दुसरा पक्ष कुठला फोडायचा, तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक फार परिश्रमानं आदरणीय पवार साहेबांनी उभा केलेला पक्ष फोडायचं ठरवलं आणि बघता बघता 40 आमदार, अनेक खासदार घेऊन अजितदादा भाजपच्या साथीला निघून गेले. खरं तर सगळ्यांना वाटलं की वय वर्ष 84, सगळे आमदार गेले, जवळजवळ सगळे खासदार गेले, पक्ष गेला, चिन्ह गेलं, एक दुर्गम आजाराशी लढा देत असणारे पवार साहेब कुठेतरी खचून जातील, पण तसं घडलं नाही. हे सगळेजण आपण डोळ्यांनी बघत आहोत. त्या 84 वर्षाच्या योद्ध्यानं लढाई करायची ठरवली आणि लढाई तुमच्या माझ्यासाठी करायची ठरवली, या महाराष्ट्रासाठी करायची ठरवली, या लोकशाहीसाठी करायची ठरवली. महाभारतात श्रीकृष्णाने सांगितलं होतं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो, जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो, त्या त्यावेळी मी प्रकट होतो. त्याचप्रमाणे आदरणीय पवार साहेबांनी हे श्रीकृष्णाचं रूप घेतलं आणि या महाविकास आघाडीची मोठ जमवली. अधर्माविरुद्ध लढाई करायचं ठरवलं. हा महाराष्ट्र धर्म ज्यांनी नष्ट करायचं काम केलंय त्या भाजपच्या विरोधात एक काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांची सेना आणि आपला उर्वरित राष्ट्रवादी पक्ष एकत्र करून त्यांनी एक मोठ बांधली आणि या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलं. जनतेनं मोठ्या प्रमाणात पवार साहेबांना साथ दिली. आपण साक्षीदार आहात. जनतेने ठरवलं की नेते कुठे पण जाऊ देत, पण जनता ही निष्ठावान आहे आणि काम करणाऱ्या लोकांबरोबर राहते. आणि म्हणूनच लोकसभेत पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या 48 पैकी 31 जागा निवडून आल्या आणि त्याचं श्रेय ह्या जनतेला जातं. तुम्ही सर्वांनी आज महाराष्ट्रात दाखवून दिलंय की हा निष्ठावंतांचा महाराष्ट्र आहे, हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, आता विधानसभेची निवडणूक आली आहे. आज खरोखर महाराष्ट्रातला कुठला घटक सुखी नाही आहे. माझ्या आधी बोललेल्या वक्त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांची अवस्था इतकी वाईट आहे की शेती करावी की करू नये असा प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर आहे. अलीकडेच तुम्ही पेपरला बातम्या वाचल्या असतील साहेब, एका शेतकऱ्याने आपले ऊसाच्या जमिनी, पिकाच्या जमिनी गवत लावायसाठी 800 रुपयाने 1000 रुपये गुंठ्यानं भाडे तत्वावर दिल्या. आज वाढलेली महागाई, एक अतिशय जाचक असा जीएसटी कर, शेतीमालाला हमी भाव नाही आहे, विजेची बिलं वाढलीत, शेतकरी घायकुतीला आलाय. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात वाढत आहेत. महिलांची परिस्थिती अगदी वेगळी नाही आहे. माझ्या या भगिनी इथं सांग.